जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके.
देवी पार्वती, अगं किती सुंदर दिसतीयस तू. तुझं रूप अगदी खुलून आलंय. साडी, गजरा, पानं, फुलं, सुवास नुसता अगदी दरवळतोय.
हो ग, आणि तुझी साडी आणि दागिने सुद्धा किती छान दिसतायत.
बाकी या गृहलक्ष्मीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपली एवढी मनोभावे साग्र संगीत पूजा करून पुन्हा गौरी गणपतीच्या तयारीला लागली सुद्धा.
केवढा उत्साह आहे तिला. रोज जिमला जाते म्हणे. योग्य आहार आणि नियमित व्यायाम यामुळेच तर घरातले सगळे आरोग्य संपन्न दिसतायत.
देवी पार्वती, तिच्या कपाटात डोकावून पाहिलंस का? 7 दिवसांच्या 7 निवडक सुरेख साड्या आणि त्यावर पारंपरिक दागिने. किती उत्साह आहे हिला.
हो, ऐकलंय ना मी. मगाशी मैत्रिणीला सांगत होती, सगळ्या साड्या तिने पार्ल्याच्या साजिरीमधून आणल्या आहेत.
अगं एवढंच कशाला, आपल्या साड्या सुद्धा तिने साजिरीमधूनच घेतल्या आहेत. आणि गौरीला नेसवायच्या छान काठापदराच्या साड्या सुद्धा साजिरीमधूनच घेतल्या म्हणे तिने.
खरंच ग, तिच्याकडे बघून वाटतं प्रत्येक घरातली गृहलक्ष्मी अशी छान साड्या नेसून सजावी, ती उत्साही असावी, तसंच आपल्या संस्कृती परंपरेचा वारसा तिनेही जपावा आणि पुढच्या पिढीकडे सुपूर्त करावा.
मला तर ह्या सगळ्या गृहलक्ष्मींना हाच आशीर्वाद द्यावासा वाटतो की वर्षभर हसत राहा आणि साजिरी संग सजत राहा.